सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. पुणे कारागृहचे जे काही फिजिकल पडले ते दिनांक एकोणतीस तारखेपासून सुरू होते आणि त्याच पद्धतीनं पहिल्या फेजमधले जे काही हॉल तिकीट आहेत ते हॉल तिकीट जनरेट जनरेट झालेले आहेत आणि मुलांपर्यंत पोहोचलेले आहेत. आता ज्या मुलांचं पुढं असतील सात तारीख, सहा तारीख, आठ तारीख वगैरे आणि मुलींचा तर काही विषयच नाही. सो अजूनपर्यंत काय विषय झालेला आहे, पण मी जसं की परवाच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की दोन दिवसामध्ये ऑफिशियल डिपार्टमेंटचं परिपत्रक येईल. परिपत्रक क्रमांक दोनशे दोन हे आलेलं आहे. त्याचं संपूर्ण विश्लेषण तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आता देणार आहे. सो अतिशय महत्वाची गोष्ट आहे की परिपत्रक आलेलं आहे, त्याच्यामध्ये काय काय सांगितलं ते बघूयात आणि पुढचे स्टेजेस कशा पद्धतीने असतील याचं संपूर्ण विश्लेषण तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आता करणार आहे. सुरुवातीला एक विनंती करतोय, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच पद्धतीनं हे परिपत्रक आपल्या टेलिग्राम चॅनलवरती आपण टाकून देतोय. तिथे तुम्हाला बघायचं असेल तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचं आहे. सो आता खूप महत्त्वाचा विषय की जे की पुणे कारागृहाचं ग्राउंड जे पेंडिंग होतं दोन हजार बावीसच्या भरतीतलं, ते लक्षात ठेवा, सगळ्यात शेवटचा घटक हे पुणे कारागृह आहे आणि आता ते ऑलरेडी एकोणतीस तारखेपासून ऑफिशियल सुरू होईल. सकाळी पाच वाजल्यापासून सगळं हॉल तिकीट यायला सुरू झालेले आहेत. दोन तीन तारखेपर्यंत सगळे हॉल तिकीट आलेले आहेत आणि पुढच्या डेटचे जे हॉल तिकीट असतील ते स्टेप बाय स्टेप यायला सुरू होतील. अजूनही मुलींचं हॉल तिकीट यायला नाहीये, त्यामुळे कुणीही काळजी करू नका. जोपर्यंत मुलांचं संपत नाही, मुलांचं संपत आल्यानंतर एक दोन ते तीन दिवस अगोदर, चार दिवस अगोदर मुलींचे हॉल तिकीट यायला सुरू होईल, याची नोंद घ्यायची आहे. सो अशा पद्धतीनं जे काही महत्वाचा विषय होता की हॉल तिकीटच्या बाबतीत मुलींनी घाबरून जायची गरज नाहीये, कारण की अजून हॉल तिकीट यायला नाहीयेत. आता मुलांचा एक विषय की बाबा कुठल्या तारखेपर्यंत आले तर साधारण एकोणतीस तीस वगैरे तिथून पुढे एक दोन तीन तारखेपर्यंत हॉल तिकीट आता तर ज्या विद्यार्थ्यांनी मला सांगितलं तिथपर्यंत सांगतोय तुम्हाला. सो इथपर्यंत आले आणि पुढच्या फेजमध्ये ती सुद्धा यायला चालू होतील, अठ्ठावीस एकोणतीस तारखेपासून असं यायला वगैरे चालू होतील. सो अशा पद्धतीनं खूप महत्वाचा विषय जो तुमच्यापर्यंत मी शेअर करतोय, पूर्णपणे व्हिडिओ बघा आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर एक विश्लेषण आपण पहिला बघणार आहोत आणि तदनंतर खूप महत्वाचा विषय, सर वर्दी पाहिजे आहे किंवा काही पण करून मला हे माझं शेवटचं घटक आहे, वय संपत आलंय, काही पण करून मला ही वर्दी मिळवायची, अशा मुलांची अवस्था भरपूर मी बघितले. कारण की याच्या आधी जे घटक किंवा याच्या आधी जे मार्गदर्शन झालंय या मुंबईच्या सॉरी पुण्याच्या कारागृहाच्या बाबतीत, ते चुकीच्या पद्धतीने या समाजामध्ये काही घटक पसरवले गेले आणि त्याच्यामुळं या मुला मुलींचं हे जे काही लिंक होती ती प्रॉपर तुटून गेलेली आहे. आणि आता सात दिवसावरती ग्राउंड आहे सर, आठ दिवसांवरती ग्राउंड आहे सर, मी काय करू एवढं सांगा. सो याच्या आधी पण सांगत होतो आणि आताही बोलतोय की प्रॉपर जे गायडन्स करतात त्याच्यासोबतच राहा, फक्त इकडे तिकडे एकही गोष्ट होणार लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं पहिला आपण विश्लेषण बघूयात, नंतर नंतर काय करायचं हे ठरवूयात. तर पहिला बघा, शनिवार पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस, परिपत्रक क्रमांक दोनशे दोन, आस्थापना तीन. तर बघा एक नंबरला जो काही दिलाय त्यांनी पॉईंट, कारागृह शिपाई भरती पश्चिम विभाग दोन हजार बावीस तेवीस, शारीरिक मोजमाप व कागदपत्र पडताळणी. कारागृह शिपाई भरती पश्चिम विभाग दोन हजार बावीस तेवीस, आदेश क्रमांक एक दिला. इथून पुढे आता आदेश क्रमांक वगैरे हे अशा पद्धतीने सुरू होतील. जे जे काही सूचना येतील परिपत्रक येईल त्याला क्रमांक असेल तो आदेश क्रमांक एक दोन तीन चार पद्धतीने सुरुवात होणार आहे.
तर उपरोक्त विषयान्वये पुणे शहर आयुक्तालयाच्या आस्थापनामार्फत कारागृह शिपाई भरती पश्चिम विभाग दोन हजार बावीस तेवीस प्रक्रिया राबविण्यात येणार असून कारागृह शिपाई पदाच्या पाचशे तेरा रिक्त पदांकरता पोलीस भरती प्रक्रिया दिनांक एकोणतीस एक दोन हजार पंचवीस रोजी सकाळी पाच पासून सुरू होणार असून त्यासाठी खालीलप्रमाणे पोलीस अधिकारी व अंमलदार व मंत्रालयीन कर्मचारी यांची नियुक्ती करण्यात येत आहे. अतिशय महत्त्वाचा विषय. पाचशे तेरा जागा ज्या सांगितलं तुम्हाला की सर्व कास्ट आणि त्या पद्धतीने सर्व कंपीकृत आरक्षण म्हणजेच सर्व तुमचं समांतर आरक्षणा पद्धतीनं सगळ्या डिटेल्स दिलेल्या आहेत तुम्हाला. मी पाठीमागं तो जो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर परत एकदा मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती लिंक देतोय, तुम्ही तिथे जाऊन तुम्ही व्हिडिओ बघू शकताय की कुठल्या कास्टला किती जागा आहेत, मुलांना किती, मुलींना किती, कोणत्या समांतर आरक्षणाला किती जागा आहेत, मुलांना किती, मुलींना किती, सगळं दिलेलं आहे. सगळं सगळं गायडन्स केलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये कुणीही करा नसेल एवढं गायडन्स तुम्हाला केलेलं आहे. सेम मुंबईचा कट ऑफ सुद्धा अशाच पद्धतीने सांगितलेला होता की प्रत्येक कास्टला, प्रत्येक समांतर आरक्षणाचा, प्रत्येक मुलग्याचा, प्रत्येक मुलगीचा कट ऑफ, त्या पद्धतीने एकूण जागा किती निघते, फिजिकलचा कट ऑफ किती लागलेला होता आणि फायनल कट ऑफ किती लागणार, एवढं कुणीही सांगितलं नाही आज महाराष्ट्रामध्ये. सो खूप महत्त्वाचा विषय. पुणे कारागृहाच्या बाबतीत सुद्धा अशाच पद्धतीने सगळ्या गोष्टी होतील. एक लक्षात ठेवा, पहिला जो पॅराग्राफ आहे त्याच्यामध्ये सांगितलेला आहे की पाचशे तेरा जागांसाठी दिनांक एकोणतीस एक दोन हजार पंचवीस रोजीपासून सकाळी पाच वाजता तुमचं फिजिकल आहे ते सुरू होत आहे आणि पहिला जे आहे ते म्हणजे मुलांचं ग्राउंड सुरू होतं याची नोंद घ्यायची आणि त्यासाठी खालीलप्रमाणे पोलीस अधिकारी व अंमलदार मंत्रालयीन कर्मचारी यांची नियुक्ती करण्यात येत आहे. आता ऑफिस स्टाफ निवड करणे या गोष्टी सुरू होतील. या दोन दिवसामध्ये सगळे क्लिअर होतील. म्हणजे कालचा विषय आहे, उद्या संध्याकाळपर्यंत या गोष्टी क्लिअर होऊन जातील की कोण कोण स्टाफ आहे, कशा पद्धतीने आहे, कोणाला कोणती ड्युटी द्यायची आणि कोण असेल, ते सगळ्या गोष्टी असतील. दुसरा बघा पॅराग्राफ, सदर भरती प्रक्रिया ही अप्पर पोलीस आयुक्त प्रशासन जे काय आहे श्री अरविंद चाचरिया यांच्या अध्यक्षतेखाली पार पडणार किंवा पार पाडली जाणार असून भरती प्रक्रियेतील कारागृह शिपाई पदांची संपूर्ण भरती प्रक्रिया ही श्री संदीप भाजीभाकरे पोलीस उपायुक्त मुख्यालय व श्री विवेक मिसाळ मसाळ पोलीस उपायुक्त आर्थिक गुन्हे शाखा पुणे शहर यांचे पर्यवेक्षणाखाली पार पाडली जाईल याची नोंद घ्यायची आहे. सो अशा पद्धतीनं पहिला पॅराग्राफ सांगितलं, दुसरा पॅराग्राफ सांगितलं की ही कोणाच्या अध्यक्ष अध्यक्षतेखाली पार पाडणार आणि दुसरी गोष्ट कोणाच्या पर्यवेक्षणाखाली ही पार पाडली जाणार. म्हणजे तिथे हजर कोण होणार असणार आहेत ते म्हणजे जे की विवेक मासाळ सर आहेत ते असणार आहेत, लक्षात ठेवा. आणि त्याच पद्धतीनं संदीप भाजीभाकरे जे आहेत ते सुद्धा असणार आहेत आणि याचे अध्यक्ष कोण आहेत तर अरविंद चाचरिया जे की अप्पर पोलीस आयुक्त प्रशासनाचे जे आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली ही भरती पार पाडली जाणार. म्हणजे सगळे विषय जिथं होत नाहीत तर शेवटी अध्यक्षांच्याकडे विषय जायला तिथून पुढे त्याच्या म्हणजे एखादी गोष्ट जर घडली तर सांगतोय, असा विषय होत नाही तरी सुद्धा सांगतोय. सो अशा पद्धतीनं हे तीन लोक आहेत जे प्रमुख आहेत, यांची नावं पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे, यांच्या अध्यक्षतेखाली ही भरती जी आहे फिजिकल ती पार पाडली जाणार आहे. सो पहिल्या पॅराग्राफमध्ये त्यांनी सांगितले की पाचशे तेरा जागेसाठी एकोणतीस तारखेपासून फिजिकल चालू होते आणि दुसरी गोष्ट दुसऱ्या पॅराग्राफमध्ये ऑफिशियल स्टाफ वगैरे तिथून निवडली जातील आणि त्याच पद्धतीनं महत्वाचे जे अध्यक्ष आणि पर्यवेक्षक जे आहेत त्यांची सुद्धा नावं इथं आउट केलेली आहेत. सो अशा पद्धतीनं ही जी कारागृहाची भरती आहे ती कारागृहाची भरती ही दिनांक एकोणतीस तारखेपासून ऑफिशियल सुरू होते सकाळी पाच वाजल्यापासून. तिथून पुढे मुलांची पूर्ण झाल्यानंतरच मग मुलींची जी काही फिजिकल असेल तर सुरू होणार याची नोंद घ्यायची आहे. आता विषय अशा पद्धतीने मुलींना किती वेळ भेटेल, कमीत कमी मुलींना आजपासून तेरा ते चौदा दिवस चौदा दिवसापेक्षा जास्तच, तेरा चौदा दिवस पकडतील. आणि एकंदरीत अर्ज आहेत एक लाख तीस हजारपर्यंत. पाचशे तेरा जागा आहेत. एका कॉम्पिटिशनला किंवा एका जागेला सरासरी दोनशे प्लस किंवा दोनशे तीस दोनशे चाळीस अशा पद्धतीनं विद्यार्थी आहेत. आता किती प्रेझेंट राहतील त्याच्यावरून तो रेशो राहील. तो अशा पद्धतीने दोनशे प्लस तर मुलं शंभर टक्के राहणार आहेत. दोनशे प्लस तरी मुलं ही शंभर टक्के राहणार कॉम्पिटिशनला, सरासरी लक्षात ठेवायचं. त्यामुळे कॉम्पिटिशन जास्त आहे, जागा कमी आहेत. काल रात्री पण व्हॉइस नोट तुमच्यापर्यंत सेंड केलेली आहे की स्पर्धा बघा आणि मग ठरवा काय करायचं आहे. अजूनही आपल्याकडे शेवटचे दहा दिवस, आठ दिवस, पंधरा दिवस असतील, तर लक्षात ठेवा हे शेवटचे दिवस आयुष्याचे जी घडी आहे, जी बसलेली आहे, ती पूर्ण उलगडणार आहे आणि तुम्हाला एक वेगळ्या विश्वास विश्वासमध्ये घेऊन जाणार आहे. आणि त्या संधीचं सोनं मात्र करायला विसरायचं नाही. काही पण करून स्वतःवरती विश्वास ठेवा, आत्मविश्वासानं या ग्राउंडच्या समोर जायचं आहे. लक्षात ठेवा, एक जागा आपली आहे, या पाचशे तेरा जरी जागा असतील तर आपल्या कास्टसाठी ही एक जागा माझी आहे, एवढं लक्षात ठेवायचं. बाकी नंतरच्या गोष्टी आहेत, बाकी नंतरच्या गोष्टी आहेत. समजलं काय म्हणतोय? सो हे ऑफिशियल जे काही परिपत्रक आलंय, परिपत्रक क्रमांक दोनशे दोन आणि आदेश क्रमांक एक, त्याचं पूर्ण विश्लेषण तुमच्यापर्यंत दिलेलं आहे पुणे कारागृहचं. सो अशा पद्धतीने आता हे झालं विश्लेषण. आणि मी परवा दिवशी सांगितलं होतं की ऑफिशियल सगळ्या गोष्टी येत राहतील आणि आलेल्या आहेत. आता आज संध्याकाळी कोणी उद्यापर्यंत अजून सुद्धा इन डिटेल्समध्ये सगळी कारागृह करून पुणे कारागृहवाल्यांच्याकडून सगळे डिटेल्स येणार आहे. पण पाठीमागे ज्या गोष्टी झाल्या, जे मगाशी तुम्हाला सुरुवातीला बोलत होतो की होणार नाही, होणार नाही, होणार नाही, कोणीही विश्वास ठेवू नका, होणार नाही, होणार नाही, अशा पद्धतीने सगळा पूर्ण महाराष्ट्रामध्ये कारागृहाची भरती करणारी तीस ते चाळीस टक्के मुलं विश्वास ठेवलीत आणि सगळे हत्यार टाकून दिलीत. आणि आता अचानक युद्ध पुकारले आणि आता हातामध्ये हत्यार नाहीत, सर मी काय करू, आता शेवटच्या सात दिवसामध्ये, सहा दिवसामध्ये काय करू, आठ दिवसामध्ये काय करू, असा प्रश्न पडलेला आहे. गेले पुणे कारागृहाच्या बाबतीत एक लक्षात ठेवायचं, आठ आर टी I करून त्यांच्याकडून योग्य ते उत्तर काढून तुमच्यापर्यंत ती माहिती पोहोच केलेली होती. ज्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं होतं की ऑफिशियल डिपार्टमेंटनी की त्याची जी पूर्वतयारी ती आम्ही सुरू केलेली आहे, पूर्वतयारी आम्ही सुरू केलेली आहे. आणि तसंच घडलं. जवळजवळ तेरा तारखेला सांगितलेलं होतं की सव्वीस तारखेनंतर ग्राउंड चालू होणार आहे, सव्वीस जानेवारी नंतर, आणि त्याच पद्धतीनं एकोणतीस तारखेला ग्राउंड सुरू झालेलं आहे. सो एक लक्षात ठेवा, कोणाला फॉलो करायचं, कोणाच्या सोबत जायचं, वर्दी कशी मिळवायची, हे सगळं तुमच्या हातात आहे. सो योग्य ती इन्फॉर्मेशन तुम्हाला हवी असेल तर याच पद्धतीने पहिला चॅनलला सबस्क्राईब करा, टेलिग्राम चॅनल जॉईन करा. आणि त्याच पद्धतीनं खूप महत्त्वाचा विषय, काही मुलांचा भ्रम अशा पद्धतीने की सर मला बत्तीस पडतात, चौतीस पडतात, अडतीस, चाळीस, बेचाळीस, चव्वेचाळीस, शेहेचाळीस, अठ्ठेचाळीस सुद्धा पडतात, पन्नास सुद्धा पडतील, पण मला लेखी विकाय काय करू. तर अशा मुलांसाठी एक आपण एक जे काही पीडीएफ बॅच आहे ती पीडीएफ बॅच तुम्हाला मी आपण अवेलेबल केलेले आहे. दोन पीडीएफ आहेत ज्याच्यामध्ये आपण अतिसंभाव्य प्रश्न जे की एक्झामसाठी सतरा, अठरा, वीस, एकवीस अशा पद्धतीने येण्याची शक्यता जोरात आहे, जे की जीएस मराठी ग्रामर चालू घडामोडी आणि सगळं त्याच्यामध्ये येते. सो अशा पद्धतीने मॅथ्स रिजनिंग सोडून जे विद्यार्थ्यांना अवघड जाते, आता मुंबईला जवळजवळ तिन्ही पेपरसाठी पहिल्या सतरा ते तीन पेपर जे झाले त्याच्यासाठी जवळजवळ आपले सतरा, एकोणीस आणि बावीस प्रश्न आलेले होते. सो अशा पद्धतीने तीच पीडीएफ आपली जी आहे ती तुमच्यापर्यंत आपण पोच करतोय फक्त आणि फक्त नव्याण्णव रुपयेमध्ये. चोवीसशे पन्नास प्रश्न आहेत. अजून सुद्धा तुम्हाला लेखीसाठी मार्चच्या दहा ते पंधरा तारखेपर्यंत लेखी होईल. सो अशा पद्धतीनं लेखीसाठी तुम्हाला कमीत कमी सव्वा महिना तर आहे, महिना ते सव्वा महिना. सो ह्याच्यामध्ये जर तुम्ही केला तर शंभर टक्के तुम्हाला सतरा, अठरा, वीस मार्क शंभर टक्के भेटतील.
ज्यांना लेखीसाठी फिजे पीडीएफ बॅच हवी असेल किंवा पीडीएफ हवी असेल त्यांनी त्या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा की पीडीएफ हवी आहे सर पुण्याची. आपली टीम तुम्हाला एक फॉर्मॅट देईल, तो भरून पाठवा, तुम्हाला लगेचच तुम्हाला पीडीएफ भेटून जातील. चोवीसशे पन्नास प्रश्न लक्षात ठेवायचं टोटल आणि अतिसंभाव्य अतिशय महत्त्वाचे असते. त्याच पद्धतीनं ऑनलाईन फिजिकल बॅच सुद्धा आपण चालू केले की ज्याच्यामध्ये घरातून बाहेर पडण्यापासून आहार वगैरे काय घेऊन जायचं, कसं घेऊन जायचं, शंभर मीटर कसं मारायचं, त्याचप्रमाणे सोळाशे मीटर कसं मारायचं, आठशे मीटर कसं मारायचं, शॉर्टपुट थ्रूला काय करायचं, टेक्निकली कसं टाकायचं, रनिंग करत असताना तीन टॅप्समध्ये कशा पद्धतीनं आठशे मीटर सोळाशे मीटर डिवाइड करायचं, ब्लॉक स्टार्ट म्हणजे काय, स्टार्ट म्हणजे काय, मिड कसा असावा, एंड कसा असावा, सगळ्या गोष्टी, जायचं कसं, आज जात असताना कसं जायचं, शंभर मीटरच्या अगोदर एक दहा ते पंधरा सेकंद काय करायचं, सगळ्या गोष्टींचं तुम्हाला नियोजन सांगणार आहे. सगळ्याच्या सगळ्या सक्सेसपर्यंत तुमच्यासोबत असणार आहे. सो ही सुद्धा बॅच आहे, ती सुद्धा batch one time one ninety नाईनमध्ये आपण देतोय. सात दिवसामध्ये, दहा दिवसामध्ये, पंधरा दिवसामध्ये आपल्याला शेवटच्या कशा पद्धतीने टाइम टेबल शेड्यूल पाहिजे, फिजिकलचं फिजिकलचं शेड्यूल कसं पाहिजे हे सगळं मेन्शन केलेलं आहे आणि कोणीही देणार नाही, लक्षात ठेवा. सो लवकर लवकर या स्क्रीन नंबरवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्याच्यावरती तुम्ही मेसेज करा. जर तुम्हाला पीडीएफ हवी असेल तर पीडीएफसाठी, ऑनलाईन बॅच हवी असेल तर ऑनलाईन फिजिकल बॅच, दोन्ही पाहिजे असेल तर P D F plus online physical batch अशा पद्धतीने सेंड करा. तुम्हाला आपली टीम मदत करेल आणि आज संध्याकाळपासून प्रॉपर नियोजन चालू होणार आहे. आता सगळ्यांना मी ॲड करायला लागलोय, काही मुलं ॲड करायचे राहिलेत. आज सकाळी माझं शेड्यूल होतं फिजिकलचं, तर मला जमलेलं नाहीये. आता सगळे मेसेज मी चेकआउट करून सगळ्यांना सॉर्टिंग करून ज्यांचे ज्यांचे पेमेंट झाले त्यांना लगेच आपल्या ग्रुपमध्ये यायला लिंक देणार आहे. त्या लिंकमध्ये आल्यानंतर आपलं आज संध्याकाळपासून सगळ्या सूचना चालू होतील आणि पुढच्या काही दिवसांमध्ये तुम्हाला अडतीस, चाळीस, बेचाळीस, चव्वेचाळीस पर्यंत नेण्याचा प्रयत्न मी शंभर टक्के करणार, लक्षात ठेवायचं. त्याच्यापेक्षा जास्त लवकर लवकर या आणि लवकर लवकर संधीचं सोनं करा. तुम्हाला सर्वांना आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय. फक्त नवीन भरती, नवीन सुरुवात, नवीन ग्राउंड, नवीन मार्क, नवीन कट ऑफ, नवीन फिजिकल आणि नवीन लेखी, सगळं नवीन नवीन दोन ते तीन वर्ष परत जाणार. सो याच्यावरती विचार करा आणि आता संधीचं सोनं करा. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना पुण्याच्या जे कारागृहाचं ग्राउंड आहे एकोणतीस तारखेला, शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना या पुणे कारागृहाच्या ग्राउंडसाठी मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करा, जिथं आपलं हे परिपत्रक जे आहे परिपत्रक क्रमांक दोनशे दोन हे आपण तिथं सेंड करणार आहोत. शेवटी सर्वांना शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.